Good morning friends आणि welcome back to our channel. So आज आहे डे 2 ऑफ गणपती, म्हणजे संडे 8 सप्टेंबर आणि आता वाजले आहेत 4:56 आणि आम्ही सकाळचे <laughs> आणि आम्ही निघालो आहे गावाला. सो कालचा दिवस मुंबईत होतो, मुरबाडला गेलो, मुंबईचे सगळे गणपती केले आणि Shrena इथे अशी उठलेली आहे, हसते तुम्हाला बघून हसते. Shrena good morning, हाय कर, हाय हाय कर बाबा. ओके, ते ॲक्च्युली अजून झोपेत आहे. ते आवाज म्हणजे गाडीत जेव्हा आलो तेव्हा थोडं त्या आवाजाने ती उठली, म्हणजे डोर, लिफ्ट, व्हॉटएव्हर. आणि आता तिला थोड्या वेळाने झोपेन परत. So let her also be a part of the journey when and when she wants to wake up. So तिला काय आंघोळ वगैरे सकाळी घातली नाही, तिला असंच झोपेतून उचलून घेऊन चाललो आहे आम्ही. आम्ही पण अजून झोपेत नाही आहोत, but we are like in the morning, like not morning people, तर थोडंसं असं टाईप्समध्ये झालं आहे आमचं. आणि नाव let's see आता किती वेळ लागतो आहे पोचायला. इफ आता 5 वाजता निघाले असं समजून, I hope we reach around 5 o'clock संध्याकाळचे, म्हणजे एक 12 तास तरी लागतील पोचायला असं मला वाटतं आहे. आणि I just pray की ट्रॅफिक नसावं किंवा काही रोडमध्ये ब्लॉकेज नाही यावं, like go good journey. First time आम्ही चाललो आहे, आम्ही तिघंच, म्हणजे एवढ्या लाँग जर्नीला. आधी मी आणि शुभम गेलोच आहोत आणि मी तर एव्हरी इयर जायचे गावाला. गावाला म्हणजे मी तुम्हाला सांगायलाच विसरले की आम्ही चाललो आहे देवगडला. देवगडमध्ये आहे माझं गाव मम्मीचं, तिथे आम्ही चाललो आहे कारण माझा लग्नानंतरचा पहिला वौसा आहे. म्हणजे गेल्या वर्षी मी प्रेग्नंट होते, सो आम्ही वौसा घेतला नव्हता. आणि ह्या वर्षी श्रेणू आपली आहे, हा गुंदू आहे आपली. सो आपण घेणार आहोत. तर आपण गावाला काय मज्जा करतो, काय धमाल करतो, कुठे कुठे फिरतो अजून गणपतीसाठी. सो ते सगळे आपण डे वाईज कवर करू ह्या व्लॉगमध्ये, गणपती सिरीज जसं मी काल म्हणाली त्याचं. सो बघू. आणि Shrenaला आता उठायचं. सो आम्ही इथे सगळे बॅग्स थोडेफार ठेवलेत आणि इथे आम्ही अशी गादी टाकली आहे, मी नंतर तुम्हाला नीट दाखवेन. आणि या गादीवर आम्ही बसलोय मांडी वगैरे घालून मस्त. गादीच्या खाली परत सगळे बॅग्स भरलेत आम्ही. सो अशी आहे आमची जर्नी. We started नाव. गणपती बाप्पा मोरया. आणि बघू आता पुढे जाऊन दाखवतेच तुम्हाला. बाय. Shrena इथे झोपली आहे मस्त आपले गाई करते इथे आणि तिथे युनिकॉर्न चालू आहे. आता वाजले आहेत 6:10. पाऊस मध्ये मध्ये लागलेला, आता नाहीये. आणि आम्ही आता कसे चाललोय, आम्ही कुठल्या रूटने चाललोय, तर आम्ही आता पुणे एक्सप्रेसवेला आहोत आणि आम्ही एक्सप्रेसवेवरून मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होणार आहोत पुढे वाया पाली, राईट शुभा? सो वाया पाली आम्ही कनेक्ट होणार आहोत टू the original road, म्हणजेच मुंबई गोवा हायवे. बघू आता इथे तर ऑब्व्हियसली ह्या रोडला ट्रॅफिक वगैरे काही नाही आहे. पुढे आता जाऊन बघू कसं काय होतंय, किती ट्रॅफिक लागतंय का नाही लागत आहे, कसं जातोय. So stay tuned. आणि आता आमची Shrena मॅडम उठली आहे, फ्रेश झाली आहे, चेंज झालंय आणि आता ती खेळते तिच्या टॉईज सोबत. Shrena, हाय बाबा, हाय. <laughs> सो आता हे खूप सोयीस्कर पडतं असं घालून तिला खेळवणं वगैरे, म्हणजे काय ती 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 सुद्धा कंटाळत नाही, ती सुद्धा एन्जॉय करते ट्रॅव्हल आणि you also don't feel very tired. So तिची मस्ती आता चालू आहे and I am glad that she is enjoying. तिला असं बोर नाही होत आहे होपफुली अजूनपर्यंत तरी. सो आणि आता आम्ही महाड क्रॉस केला आहे आणि पुढे चाललो आहे. ऊन आहे इथे, पाऊस असा नाही आहे. सो थोड्या वेळाने नाश्त्यासाठी फर्स्ट हॉल्ट घेऊ, श्रेणाला पण काहीतरी भरवू नाश्ता आणि मग परत पुढे निघू. आणि आता आम्ही नाही घेत आहे आहे आणि आता आम्ही एक हॉल्ट घेतलाय. कुठे शुभम?
पोलादपूर.
पोलादपूरला. आणि इथे नाश्ता करायला थांबलोय आणि श्रेणाचा चालू आहे नाश्ता. सो श्रेणासाठी घेतलाय आम्ही शिरा. श्रेयाची खिचडी घरून बनवून आणली आहे, पण नाश्त्याचं काय करायचं कळत नव्हतं. So shira is a very good option. तर Shrena, because ती आता आवडीने खाते शिरा, सो तिला शिरा घेतलाय.
जास.
आता आम्ही पोचलोय हातखंब्याला. किती वाजले शुभम? 12:45 वाजले आणि आता आम्ही हातखंब्याच्या पेट्रोल पंपवर आहोत आणि तिकडून आम्ही एक प्लग शोधलाय, कारण मी Shrenaची खिचडी बनवून आणली आहे गरम डब्यामध्ये आणि ती मला हे करायची आहे, काय म्हणतात, ग्राइंड करायची थोडीशी. सो इथे आम्ही रिक्वेस्ट केली की आम्ही यूज करू का, तर ते म्हणाले हो यूज करा. सो आता तिची खिचडी एकदा उघडत नाही, शुभम उघडून दे. खिचडी लावूया मिक्सरला आणि Shrenaला भरवून घेऊ आणि मग पुढे जाऊ पुढची जर्नी. आणि आता आम्ही ऑलमोस्ट पोचत आलेलो आहोत गावी. किती सुंदर वाटतंय आणि पाऊस पडणार आहे असं वाटतंय, जोरात पाऊस पडणार आहे. आणि आता आम्ही पोचूच थोड्या वेळाने आणि Shrena तर स्टील स्लीपिंग. आणि थोड्या वेळाने तुम्हाला दिसेल आमची ऑफ रोडिंग चालू होणार आहे, कारण ॲट अ पॉइंट हा रस्ता संपणार आहे आणि आम्हाला ऑफ रोडिंग <laughs> करत जावं लागणार आहे. सो जी लोक अशी ट्रेकिंगला वगैरे स्पेशली जातात, तर आम्हाला एवढा क्रेज नाही आहे because we been doing it since childhood. कारण गावाला रस्ता नसला. राईट, मी व्हिडिओ काढण्यात एवढी बिझी झाली की शुभमला रोड डायरेक्ट करायलाच विसरली, राईट लेफ्ट, आणि त्यामुळे असं राईट, आणि मग अचानक मी व्हिडिओ पॉज केला. सो सगळीच लोक गावावरून आलेली आहेत
लेफ्ट घ्यायचं ना आपल्याला?
आणि सरळ जायचं, सरळ.
हा, आपण एकदा इकडून गेलेलो ना.
हा इथून हा तो वेगळा रस्ता आहे, आपण सरळ जायचं. आणि आता अशा छोट्या छोट्या वाडी आहेत आणि आमची एकदम एंडला आहे. वर्षभर तुम्हाला ह्या रस्त्यांवर अशा गाड्या दिसणार नाही, पण गणपतीत प्रत्येक घराबाहेर गाडी लागलेलीच दिसणार. म्हणजे इथे एवढं कधी ट्रॅफिक असं नाही, म्हणजे असं गजबज गाड्यांची नसते, पण गणपतीला सगळेच जण मुंबईवरून गावाला येतात आणि त्यांच्या ह्या गाड्या इथे लागलेल्याच असतात. सो
बायला कुठं?
बाय झोपली,
शांता, ए शांता,
शांता झोपली आहे
शांता आलो एवढं हाड झोपली.
शांता. आणि एवढं धडधड मध्ये पण उठत नाहीये.
बघ ना काय गाल बघ कशी हलतात मग.
<laughs>
शांता माझी सेना.
झोपली. आणि आता इथे रोड संपला, म्हणजे इथे आता रोड नाही आहे, इथे ओनली असं खडबडीत खडबडीत आहे. सो त्यातून जायचंय.
कसली सर आली जोरात. अरे वडापावला रेंज नाही अमू रोड पे.
आणि इथे we begin with the actual off roading. So इथून असं रस्ता नाही आहे, सो असं रानातून जावं लागतं. स्लोली स्लोली, कॅमेरा स्टेडी नाही राहत इथे. आणि इथून हा बिग स्टीप आहे असं खाली, एकदम दिसायला सुंदर वाटतं, बट टास्क. आणि आता आम्ही पोचलोय जिथे गाडी थांबते.
रिक्षा जातात तिथे तर. थांब, मी उतरू, तिथे दाखवतो तुला आता.
नाही, राहू दे ना, असंच दाखवा.
आता हे इथे इथून उतरून चालत जायचंय, तिथे गाडी लावून जायचंय आता आम्हाला.
घे पुढे.
पण मग ते पाठी फिरवताना रिव्हर्सला आणायला लागेल.
ते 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 आहे फिरवायला आहे.
असं
हा,
बरं, लावून इथे लावतो.
रिव्हर्सला
श्रेणाच्या मामाची गाडी.
घे पाठी, घे पाठी.
आणि आता
रिव्हर्सला पण
हा, झालं इथे.
आम्ही पोचलो आणि Shrena अजून उठत नाही. Shrena, ए Shrena,
अरे, सांगितलं नाही ना या म्हणून.
इथूनच टाकू ना?
हो मी सांगितलं यायला, अजून कोण आलं नाही.
हा.
तर इथून चालत जायचंय.
हा, समोर घे वर. इथे मग आम्ही तिथे रिवर्स लावतो.
इथे असं लावून ठेवतो सामान.
तर तुम्ही पण याल,
कुठला पक्षी आला?
कुठले तरी असतात.
एकदा एकदा साईडला घालून.
आणि असं काहीतरी सगळं सामान खाली घेऊन जावं लागतं. सो इथे आता आम्ही निघालोय. इथे इतकं पीसफुल वाटतंय, इतकं पीसफुल वाटतंय, शांत, नो डिस्टर्बन्स, काहीच नाही. हेच बेस्ट असतं गावचं. आजूबाजूला काही गाड्यांचा आवाज नाही आहे इथे आणि म्हणजे असं सिटी नॉईज नाही आहे, शांत आहे. आणि आता मेन कसरत चालू होणार आहे, ती म्हणजे खाली उतरायची आणि घरी जायची.
इथे चिखल नसतो म्हणून चालायला काय वाटत नाही. ते सगळी दगडी आहेत, मस्त पाणी वाहत असतं, सो त्यातून चालायला लागतं. पण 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 दगडी असून सुद्धा किंवा चिखल नसून मेन म्हणजे आणि सर्वात डेंजर म्हणजे जे इथे असं शेवाळं येतं, त्यामुळे कोणीही घसरून पडू शकतं, डायरेक्ट घसरगुंडी. आता तुम्हाला कळेलच की आमचं ट्रेकिंग कसं होतं. ते म्हणजे असं, नो रस्ता, नो पायवाट, जंगलामधून असं पाण्यातून वाहतं पाणी असतं, त्यातून आपल्याला चालत जायचं, दगडांवर पाय ठेवत ठेवत. Shrena तिच्या आजोबांसोबत खाली गेली, त्यांना राहवलं नाही. तिचे आजोबा, आम्ही सांगितलं आम्ही येतोय, तरी ते चालत चालत खूप पुढपर्यंत आले तिला घ्यायला. ऑलमोस्ट 2 किलोमीटर्स, चार, हां, ऑलमोस्ट 4 किलोमीटर्स ते चालत आले तिला घ्यायला आणि ती झोपेत होती आणि मग ते आता गेले खाली ऑलरेडी.
चार चार एक.
आम्ही चालतोय. ह्या काकी काका जे आमच्या घरी काम करतात, आम्हाला हेल्प करतात, ते आले आहेत बॅग्स न्यायला. आम्ही काय एवढं बॅग्स घेऊन चालूच नाही शकत. इनफॅक्ट आता पाऊस आत्ताच पडलाय म्हणून सगळं खूप असं अजून स्लिपरी झालंय. शुभम, ती पिशवी तशी. <laughs> Shubham is trying to copy them. त्याला सांगितलेलं बॅग नको घेऊ, काका घेत होते, पण त्याला त्याची बॅग त्यालाच घ्यायची आहे. <laughs> असं चालायचं आहे अजून थोडं. मी आता स्टॉप करते आणि पुढे कंटिन्यू करते व्लॉग. गणेशाला दिसत असतील आता, घरं दिसत आहेत. So let's go. आणि ह्या दगडातून सगळं गणपती आणायचा असतो, गणपती साजरा करायचा असतो, विसर्जन करायचं असतो. आणि it is in a way difficult, in a way fun आणि लॉट्स ऑफ काय म्हणतात, ॲडव्हेंचरस.
इकडचं झाड पडलं ना? हा, झाड पडलं परवा इकडचं. आलं घर आलं फायनली. पप्पांना कळलं कॅमेरा चालू आहे म्हणून आतमध्ये गेलं पटकन. पोचलो. लाईट नाही का? आहे आहे. हा, हॅलो. आणि आता आपण परत स्टार्ट केलं आहे व्लॉग डे वनचाच. झालो आहे रिफ्रेश, रेडी झालो आहे, थोडं रेस्ट झालं आहे आणि आम्ही चाललो आहे वाडीतल्या गणपतीच्या दर्शनाला सगळ्यांच्या. आणि घराचा टूर मी नंतर देणार आहे, त्याच्यासाठी एक वेगळा मी क्लिप बनवणार आहे, लाईक त्याचा एंटायर होम टूर, माहीत नाही काय म्हणतात त्याला, पण असंच एक टूर देणार आहे की आजूबाजूचा परिसर वगैरे सगळं. सो आता आपण चाललो आहे गणपतीला.
आमच्या ताईतली पण दोन पोरं घाबरतात.
अरे नाही बाबू, नाही बाबू, नाही.
ए बाबा, तू आज जा, आज जा.
ए तू व्लॉग, मी व्लॉग बनवते, तू व्लॉग मध्ये येशील तसाच.
गेला गेला गेला. हे बघ गणपती बाप्पा छान आहे ना?
हे ठेवू का?
हा ठेव.
उघडून ठेव ना.
नको.
छान आहे ना गणपती बाप्पा?
ते.
नाही, गेला गेला.
गेले गेले गेले.
झाड नाही बघ किती धरली आहेत लिंब, खूप धरली आहेत लिंब, पण अजून मोठी नाही झाली, ती होऊन दे मोठी चांगली.
नाही.
कोणाकडेच नाही येणार ती.
चल जाऊया आपल्याकडे.
चल.
गणपती बाप्पा मोरया.
येते येते येते. येणार येणार मामा येणार. नाही नाही काय नाही करणार. नाही नाही नाही.
कंटाळ, झोप नाही झाली ना.
तुम्ही हम्मा दाखवा.
ए
हम्मा दाखवलं तर आम्ही येणार. आम्हाला हम्मा बघायची आहे.
आम्हा नाही आहे, आम्हा वर आहे.
तुम्ही हम्मा दाखवणार तर आम्ही येणार.
नाही येईल ती, जरा समजलं ना.
हम्मा डॉगी.
नाही लक्षात आहे. तुम्ही Shrenaचे ब्लॉग बघता की नाही युट्यूबला?
हो हो, बघते गो बाई.
हा, आता तुम्ही पण याल. हा काय चालू आहे ब्लॉग?
चालेल.
नाही एवढं पोहोचला नाही, टाकणार आहे मी सगळे रोज गणपती येते.
तुम्ही सगळ्यांचे काढले?
हा बाई, सगळ्यांना इन्व्हॉल्व आहे म्हणजे गणपती.